प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, आयुष्मान भारत व महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना एकत्रित करून शासकीय नोकरदारांसह शुभ्र, केशरी व पिवळ्या रेशन कार्डधारक कुटुंबातील सदस्यांनाही पाच लाखांपर्यंत मोफत उपचार देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. रुग्णांना बाराशे नऊ आजारांवर मोफत उपचार मिळावेत यासाठी सोलापूर जिल्ह्यातील एक्कावन्न रुग्णालये या योजनेत समाविष्ट आहेत. त्यासाठी रुग्णांकडे योजनेचे गोल्डन कार्ड असायला हवे. त्यासाठी गावागावी सोय करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी सातत्याने अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बैठका घेऊन एकतीस डिसेंबरपूर्वी जन आरोग्य योजनेतील सर्व लाभार्थींचे गोल्डन कार्ड काढण्यासंदर्भात सूचना केल्या आहेत. त्यानुसार आशा सेविकांसह आरोग्य विभागाचे सर्वच कर्मचारी आणि जिल्ह्यातील अठरा हजार महिला बचत गट, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालय, सहकार विभागाकडील गाव पातळीवरील विकास कार्यकारी सोसायट्यांचे सचिव, रेशन दुकानदार व शाळांमधील शिक्षकांच्या माध्यमातून एक कार्ड काढून दिले जाते. त्याशिवाय गावागावातील ऑनलाईन सुविधा केंद्रावरूनही हे कार्ड काढता येणार आहेत. तसेच लाभार्थीला स्वतःलाही त्यांच्या मोबाईलवरून हे कार्ड काढता येणार आहेत. कार्ड नसलेल्या रुग्णांना तुर्तास उपचार मोफत घेण्यासाठी त्यांच्याकडे आधार कार्ड, केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड आवश्यक आहे. जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यातील तेवीस लाख सत्तेचाळीस हजार पाचशे पंचावन्न लाभार्थींना प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे गोल्डन कार्ड काढून दिले जात आहे. लाभार्थी स्वतःही कार्ड काढू शकतो. योजनेतील कोणत्याही रुग्णालयात हे कार्ड दाखविल्यानंतर त्या रुग्णाला पाच लाखांपर्यंत मोफत उपचार मिळतील, असे वरिष्ठ जिल्हा समन्वयक प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे डॉक्टर माधव जोशी म्हणाले.